अरे माणसा महाराज, अरे माणसा तू म्हणतो निसर्गावर आम्ही मात केली. अरे माणसा तू म्हणतो निसर्गावर आम्ही मात केली. गावोगावी खेडोखेडी जाऊन बघ, लग्नाबिना पोरं म्हातारी झाले. ही समस्या मुलांना निर्माण झाली. लग्न न झालेल्या मुलांसाठी ही कविता समर्पित करत आहे. द्या हो द्या बायको द्या, द्या हो द्या बायको द्या. नाही पिणार दारू, नाही खाणार गोवा गुटखा, नाही पिणार दारू, नाही खाणार गोवा गुटखा. सर्वांची झाली लग्न, मीच राहिलो एकटा. अहो सर्वांची झाली लग्न, मीच राहिलो एकटा. द्या हो द्या बायको द्या, द्या हो द्या बायको द्या. झाडून काढीन पाणी भरीन माटा, झाडून काढीन पाणी भरीन माटा. दोन्ही वेळेच जेवण बनवीन पटापटा, दोन्ही वेळेच जेवण बनवीन पटापटा. सर्वांची झाली लग्न, मीच राहिलो एकटा. अहो सर्वांची झाली लग्न, मीच राहिलो एकटा. द्या हो द्या बायको द्या, द्या हो द्या बायको द्या. घासून घेईन भांडी जाईन बाजार हाटा, घासून घेईन भांडी जाईन बाजार हाटा. धुवून सारे कपडे फरशीला मारील कटका, धुवून सारे कपडे फरशीला मारील कटका. सर्वांची झाली लग्न, मीच राहिलो एकटा. द्या हो द्या बायको द्या, द्या हो द्या बायको द्या. करीन रोज लेकराचा मीच नटापटा, करीन रोज लेकराचा मीच नटापटा. केली जरी सी त्यानं धुवून काढील दुपटा, केली जरी सी त्यानं धुवून काढील दुपटा. सर्वांची झाली लग्न, मीच राहिलो एकटा. अहो सर्वांची झाली लग्न, मीच राहिलो एकटा. द्या हो द्या बायको द्या, द्या हो द्या बायको द्या. डामडौलामध्ये लग्न झालं, पण आताची लग्नाची परिस्थिती महाराज बदललेली आहे. म्हणून काय म्हणतो शेवटच्या कडे बघ, साध करू लग्न नको खर्चाचा घाटा, साध करू लग्न नको खर्चाचा घाटा. हो हो द्या माझं लग्न फोडू नका फाटा, अहो हो हो द्या माझं लग्न फोडू नका फाटा. सर्वांची झाली लग्न, मीच राहिलो एकटा. अहो सर्वांची झाली लग्न, मीच राहिलो एकटा. द्या हो द्या बायको द्या, द्या हो द्या बायको द्या. धन्यवाद.